सिल्लोड नगर परिषदचे फॉर्म भरण्याचे शेवटचे दोन दिवस, आतापर्यंत एकही फॉर्म भरला नाही. अनेकांची नगर अध्यक्ष व नगरसेवक बनण्याचे सपने राहणार अधुरे. आज दिनांक तेरा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी निवडणूक अधिकारी निलेश आपार यांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की आतापर्यंत एकही आतापर्यंत एकही नगराध्यक्षासाठी एकही फॉर्म आलेला नाही. तसेच नगरसेवक पदासाठीही एकही फॉर्म न आल्याने शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. मात्र फॉर्म न आल्याने अनेकजण वंचित राहण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण. सरजी, सिल्लोड नगरपालिकेचे शेवटचे दोन दिवस आहे फॉर्म भरण्याचे, आतापर्यंत निरंक काय कारण आहेत?
याबाबत प्रशासनातर्फे पुरेशा प्रमाणात प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, तसेच नगरपालिकेमार्फत विविध ठिकाणी फ्लेक्ससुद्धा लावण्यात आलेले आहेत. मी आपल्या वतीने जनतेला परत आवाहन करू इच्छितो की शेवटच्या दिवशी एकदम गर्दी न करता अजून जवळपास तीन दिवस आपल्याला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपलब्ध आहेत. तर शेवटच्या दिवसाची वाट न पाहता उद्यापासून तात्काळ उमेदवारी अर्ज भरल्यास प्रत्येकाची त तपासणी करून घेणे आमच्यासाठी सुद्धा सोयीचे राहील आणि उमेदवाराच्या सुद्धा सर्व शंका शंका कुशंकांचे निरसन करणे आम्हाला सोपे जाईल.